या ठिकाणी पर्यटन विभागाच्या निमित्ताने अनेक आणि या ठिकाणी त्यांचं म्हणणं मांडलं, परंतु आदिवासी भागामध्ये जर तसं म्हटलं तर पर्यटन म्हटलं तर आदिवासी भाग आला. म्हणून या आराखड्यामध्ये आमदार साहेब आराखड्यामध्ये सर आराखडा तयार करत असताना आदिवासी भागाचा पहिला विचार केला पाहिजे. पर्यटक आल्यानंतर तिथं जर पाऊस आला तर पर्यटकाला उभा राहता येत नाही. घाटघर परिसरामध्ये मुसळधार पाऊस असतो. अनेक वेळा तिथं व्यवस्था नसल्यामुळं पर्यटक त्या ठिकाणी भिजून जातो, घामाघाम होतो. म्हणून घाटघर, खिरेश्वर, वरसुबाई, वरदुर्गाबाई असे अनेक डोंगर आहेत, चावण किल्ला आहे, हडसर किल्ला आहे, सगळे किल्ले जे आहेत ते पश्चिम भागामध्ये आणि पश्चिम भागाची शान ही खरं तर पश्चिम भागामुळं हे पर्यटनामुळं होणार आहे. आणि म्हणून आराखडा तयार करत असताना आमदार साहेब जर घाटघरला पर्यटक गेले, डबल गाडी आली तर ती गाडी जर जास्ती पाऊस झाला ती गाडी तिथंच थांबते, अख्खे पर्यटक अडून जातात. म्हणून दोन गाड्या, तिकडली गाडी आलेली पास झाली पाहिजे, अशा प्रकारचा ते पश्चिम भागातला मी या ठिकाणी सर्व आदिवासी बांधवांच्या वतीने सूचना करतो. आणि त्या ठिकाणी आत्ता पर्यटक झालं, उन्हाळ्यामध्ये चिमणीला प्यायला पाणी नाही. घाटघरचंच उदाहरण घेतलं पोपटराव, तर तिथं पावसाळ्यामध्ये आपण बघतोय जर तहान लागली तर पाणी पाणी करावं लागते. हॉटेलवाले तिथं 50 रुपयाला बाटली विकली जाते, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु जर खडकातल्या टाक्या, खिरेश्वर, दुर्गाई आणि घाटघर या 4-5 ठिकाणी आमदार साहेब त्याचं आराखड्यामध्ये धराव्यात आणि तुम्हाला काही ते अवघड नाही. निवेदन करत असताना, आराखडा करत असताना त्या ठिकाणच्या मूळ सुविधा काय आहेत त्या आम्हाला माहिती आहे. ज्याचं जळतं त्यालाच कळतं. एकूण शहरातून मुंबई पुण्यावरून येणाऱ्या पर्यटकाला काय माहिती आहे घाटघरला काय लागतं, खिरेश्वरला काय लागतं. उन्हाळ्यामध्ये पाणी लागतं, पावसाळ्यामध्ये एवढा पाऊस असतो का तो माणूस फार जगून मरून उठतो अशा प्रकारचा पाऊस असतो. आणि उन्हाळ्यामध्ये एवढं ऊन असतं का तो माणूस उन्हानेच तो त्या ठिकाणी होऊन जातो. म्हणून त्या ठिकाणी आलेल्या पर्यटकाला तिथं पाणी भेटत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी या पेयजल योजनामधून ज्या साहेब योजना आहेत त्या ठिकाणी तिथं टाकी खरं तर आमदार साहेब प्रत्येक ठिकाणी पाण्याची टाकी झाली पाहिजे. अशा प्रकारची माझी सर्व पश्चिम भागाच्या वतीनं मी या ठिकाणी आराखड्यामध्ये आमदार साहेब तुम्ही त्याचा आराखडा तयार करा. तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही आज या ठिकाणी आराखड्याची मिटिंग घेत असताना सर्व सरपंचांना बोलवलेलं आहे. सर्व सरपंचांचे लेखी निवेदन तुमच्याकडे येतीलच, त्या लेखी निवेदनाप्रमाणे तुम्ही अभ्यास करावं आणि पश्चिम भागामध्ये कुठंच अशी गैरसोय होणार नाही अशी त्याची दखल घ्यावा. आणि पत्रकार मित्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. वाणी साहेब तुम्ही आपण अनेक वेळा आलेले आहेत, आपण उन्हाळ्यामध्ये पाहिलेले आहे किती वाईट अवस्था असते. आपण वर दुर्गाआईला गेल्यानंतर तिथं पण तीच अवस्था आहे. वर आपण वरसुबाईला दत्तागावारी तुमच्याकडे तीच अवस्था आहे. तर ह्या खरं तर प्रामुख्याने तुम्ही प्रत्येक ग्रामपंचायतींनी लेखी स्वरूपामध्ये आमदार साहेबांच्या नावाने ते लेखी त्यांना द्या आणि त्याप्रमाणे प्रत्येक किल्ल्यावर, चावण किल्ला असेल, हडसर किल्ला असेल, खिरेश्वर असेल, अनेक प्रकारचे आपल्याकडे दाऱ्या घाट आहे, नाणे घाट आहे, हे मोठे मोठे घाट आहेत. परंतु फक्त ते पर्यटनच्या माध्यमातून आराखडा जर झाला आमदार साहेब, तर पर्यटकाच्या नावाखाली इकडे तिकडे जे रस्ते होतात ते रस्ते तिकडे करावेत अशी माझी सर्व समाज बांधवांच्या तर विनंती आहे. नाहीतर आला आहे आराखडा, झाला आहे पर्यटन आणि वर आहे तसंच आहे, असं न होता माझी या ठिकाणी सूचना आहे की पश्चिम भागामध्ये जर बाहेरच्या देशातून लोक पर्यटनला येतात त्यांनी पण नाव काढलं पाहिजे का या तालुक्याच्या आमदारांनी चांगलं जिकडं तिकडं व्यवस्था केली, अशा प्रकारची सूचना मी या ठिकाणी आमदार साहेबांना करतो. आम्हाला तर एक तर मला माझं नाव नव्हतं वाटतं बोला यादीत, पण मी बोलतच असतो. नाव असो नाही तर नसो, मी बोलल्याशिवाय सभा होत नाही आणि लोकांना माहिती आहे, आमचं वादळ बोलत नाही तर प्रश्न सुटत नाही. धन्यवाद. परत एकदा सर्व सरपंचांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.